दोन भाऊ एकत्र आले, सगळ्या भाजपच्या नेत्यांचे चेहरे उतरले. हा काय चमत्कार आहे? इतकं का जळावं? भाऊ भाऊ एकत्र येणार नाही तर कोण येणार? भाऊ भावाचा नाही गावाचा, हे लिहून ठेवा. एका ठाकरेला वळचणीला टाकण्यासाठी, अडचणीत आणण्यासाठी दुसऱ्या ठाकरेला बरोबर हाताशी धरून महाराष्ट्रातलं मराठीपणच संपून टाकायचं. आणि महाराष्ट्राला दोन ठाकरेंनी एक चित्र दिलं, होय आम्ही एकत्र आहोत, सुखदुःखात आम्ही एकत्र येऊ. महाराष्ट्रामध्ये भाऊबंदकीमध्ये वाद लावणारी खूप सारी लोक आहेत, विष कालवणारी भरपूर लोक आहेत, सत्तेसाठी कुठल्याही थराला जाणारे लोक आहेत. आम्ही मात्र एकत्र राहू. आणि मुंबईसह महाराष्ट्र तिकडे युपी, बिहारी, गुजरात यांच्या ताब्यात द्यायचा, हिंदी भाषिक मुंबई आणि महाराष्ट्र करून टाकायचा. कदाचित भावाला भावाला समजून सांगितलं असावं, त्याला कळलं मराठी भाषेवर घात होतोय हे लक्षात आलं, हिंदी भाषा सक्तीची होते लक्षात आलं. लगेच एका भावानं डरकाळी फोडली, दुसरा भाऊ लगेच टाळी द्यायला गेला. एकची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांच्यावर अंकुश ठेवण्याची हिंमत विरोधकांमध्ये ठेवलेली नाही.
सत्तेत्र आले.
कारण घाणेरडं राजकारण, सुडाचं राजकारण महाराष्ट्रात जन्माला आलं. उद्धव ठाकरेंची त्या दिवसाची बोली भाषा आणि आजची सुद्धा बॉडी लँग्वेज ही सांगत होती की मला आनंद आहे, माझा लांब गेलेला भाऊ परत आला. काही जणांना दुःख झालं, मुख्यमंत्र्यांना दुःख झालं, उपमुख्यमंत्र्यांना दुःख झालं, त्यांच्या आमदारांना खासदारांना दुःख झालं, भाजपला दुःख झालं. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, देवेंद्र फडणवीसांचं तोंड बघण्यासारखं झालं. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले, एकनाथ शिंदेचं तोंड बघण्यासारखं झालं. दोन भाऊ एकत्र आले, सगळ्या भाजपच्या नेत्यांचे चेहरे उतरले. हा काय चमत्कार आहे? इतकं का जळावं? भाऊ भाऊ एकत्र येणार नाही तर कोण येणार? भाऊ भावाचा नाही गावाचा, हे लिहून ठेवा. पण भाऊ भावा ठेवायचा नाही हे तर सत्ताधाऱ्यांची चाल आहे. घर घरात ठेवायचं नाही हे तर राज्यकर्त्यांचं म्हणणं आहे. पक्ष फोडायचा, संघटना फोडायची, माणसं विभागून टाकायची.
सत्तेच्या लोभासाठी संसार उद्ध्वस्त करायची, नेतृत्व संपवायचं, कार्यकर्ते पळवायचे, नेत्यांना आमिष दाखवून स्वतःची भूक भागवायची. हे कसलं सत्ताकारण? हे तर शुद्ध घाणेरडं राजकारण. याला राजकारणाची स्टाईल ही म्हणत नाही, यांना राज्यकर्त्याची पद्धत सुद्धा म्हणत नाही. यांना एकच शब्द आहे, ते म्हणजे तोडा फोडा आणि राज्य करा. इंग्रजांना सुद्धा लाजवेल अशी भयानक नीती ह्याच घाऱ्या डोळ्यावाल्यांनी आता नवीन महाराष्ट्र पॅटर्न मध्ये निर्माण केली. पण या दोन भावांनी ठाकरे नावाच्या ब्रँडनी ती डळमळीत करून टाकण्यासाठी, धक्का देण्यासाठी नवीन तंत्र त्यांनी ठाकरे शैली आणली आणि सगळ्यांची तोंड सपक झाली. महाराष्ट्राला ठाकरेंची काय गरज आहे माहितीये? महाराष्ट्राला विरोधकांची काय गरज आहे माहितीये? महाराष्ट्रामध्ये सत्ताधाऱ्यांची जेवढी किंमत आहे त्याच्यापेक्षा जास्त विरोधकांची किंमत आहे. पण विरोधक अनभिज्ञ आहे, विरोधी पक्ष नेते गाफील आहेत, सत्तेची सूत्र ज्यांच्या हातात आहेत त्यांच्यावर अंकुश ठेवण्याची हिंमत विरोधकांमध्ये ठेवलेली नाही. कारण घाणेरडं राजकारण, सुडाचं राजकारण महाराष्ट्रात जन्माला आलं. परंतु दोन भावांनी घाणेरड्या राजकारणाचं दुसरं पाऊल पडणार होतं, त्याला ब्रेक दिला. पहिल्या तोडफोडीची दुसरी गोष्ट होणार होती, दुसरी गोष्ट झाली नाही, पॅटर्नच विस्कळीत झाला. हे कुणी केला, काय केला, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करूया. दोन ठाकरे एकत्र आले, दोन भाऊ एकत्र आले, भाऊ भावाचा नाही गावाचा, हे आता सिद्ध होतंय. आणि याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय शिवराय, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, नवीन आहात, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर आपण बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे, परंतु ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि तुमच्या माध्यमातून इतरांपर्यंत, आपल्या जवळच्या लोकांपर्यंत, तालुक्यात, जिल्ह्यात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजे. एवढीच माफक अपेक्षा ठेवून मी चर्चेला सुरुवात करतोय.
आज उद्धव ठाकरे साहेबांचा वाढदिवस. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसैनिक नेहमी जशी नवसंजीवनी ती आज सुद्धा आली, कारण ते त्या ठाकरेंच्या सावलीत वाढलेत आणि ह्या ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करतात. पण आज दुसरे ठाकरे मातोश्रीवर फार वर्षांनी आले. त्यांनी त्या ठाकरेंच्या खुर्चीपाशी गेले, नतमस्तक झाले आणि महाराष्ट्राला दोन ठाकरेंनी एक चित्र दिलं. होय, आम्ही एकत्र आहोत, सुखदुःखात आम्ही एकत्र येऊ. महाराष्ट्रामध्ये भाऊबंदकीमध्ये वाद लावणारी खूप सारी लोक आहेत, विष कालवणारी भरपूर लोक आहेत, सत्तेसाठी कुठल्याही थराला जाणारे लोक आहेत. आम्ही मात्र एकत्र राहू. उद्धव ठाकरेंची त्या दिवसाची बोलीभाषा आणि आजची सुद्धा बॉडी लँग्वेज ही सांगत होती की मला आनंद आहे, माझा लांब गेलेला भाऊ परत आला. काही जणांना दुःख झालं, मुख्यमंत्र्यांना दुःख झालं, उपमुख्यमंत्र्यांना दुःख झालं, त्यांच्या आमदारांना खासदारांना दुःख झालं, भाजपला दुःख झालं. काही जण म्हणतायत भाऊ भाऊ आहेत, एकत्र आले तर बिघडलं कुठं, त्यांचे त्यांचे घरातला मुद्दा आहे तो, त्यांचं ते बघून घेतील. नाही, एका ठाकरेला वळचणीला टाकण्यासाठी, अडचणीत आणण्यासाठी दुसऱ्या ठाकरेला बरोबर हाताशी धरून महाराष्ट्रातलं मराठीपण संपून टाकायचं आणि मुंबईसह महाराष्ट्र तिकडं युपी बिहारी गुजरात्यांच्या ताब्यात द्यायचा, हिंदी भाषिक मुंबई आणि महाराष्ट्र करून टाकायचा. कदाचित भावाला भावाला समजून सांगितलं असावं, त्याला कळलं मराठी भाषेवर घात होतोय हे लक्षात आलं, हिंदी भाषा सक्तीची होते लक्षात आलं. लगेच एका भावानं डरकाळी फोडली, दुसरा भाऊ लगेच टाळी द्यायला गेला, एकत्र आले. ज्या हिंदी भाषा त्रिसुक्ती सक्तीची करायची होती म्हणून आले, फक्त आवाज उठवला, सरकारनं काढलेला दहा जूनचा जी आर पाठीमागे घेतला. परंतु तरीही मुख्यमंत्री महोदय जरी ठाम असले तरी तिकडं दोन ठाकरे मात्र ठाम आहेत. जर असा प्रयत्न कोणी केला तर आम्ही सुट्टी देणार नाही. आणि जो निषेधाचा मोर्चा होता तो विजयामध्ये परावृत्तीत झाला आणि त्या सभेच्या दोघांच्याही चेहऱ्यावर जे दिसत होतं महाराष्ट्र पाहत होता. लोकांमध्ये नव संजीवनी खास करून त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये आली. आज तर उद्धव ठाकरे साहेबांचा वाढदिवस, या निमित्तानं उद्धव ठाकरेंना तुमच्या माझ्याकडून सुद्धा शुभेच्छा.
प्रत्येक नेत्याच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा, ते आपले वैचारिक मित्र असो किंवा नसो. परंतु आज मात्र महाराष्ट्रामध्ये दुसऱ्यांदा डबल मुंगी लागली. मुंग्या नुसती लागली नाही तर मिरच्या झोंबल्या, कारण परत एकदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले. उद्धव ठाकरेंना शुभेच्छा द्यायला मातोश्रीवर राज ठाकरे गेले, ही गोष्ट काही सामान्य नाही. बातम्या झाल्या, चर्चा झाली. एक फोटो महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालतोय, माग बाळासाहेब ठाकरे आहेत, इकडे राज ठाकरे आहेत आणि इकडे उद्धव ठाकरे. हे दुसरीकडे कुठं घडलेलं नाही, हे महाराष्ट्रात घडलंय. महाराष्ट्रात घडून आणलं, परंतु त्याचा धसका ज्यांना मुंबई ताब्यात घ्यायची आहे महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये, ज्यांना मराठी कार्ड खेळून राज ठाकरेंना सोबत घेऊन भाजपची सत्ता आणायची, त्यांचे मनसुबे उधळले गेले. आज किती दिवस झालं एकनाथ शिंदे टेन्शन मध्ये, अजित पवार टेन्शन मध्ये, देवेंद्र फडणवीस टेन्शन मध्ये. राज्यकर्ते म्हणून त्यांना टेन्शन येणं गरजेचं आहे. ते हिंदी भाषिकांच्या जीवावर राजकारण करतात, मराठी भाषिकांचं लांगुल चालन करतात, ही गोष्ट काही नाकारता येणार नाही. परंतु लोकांनी यांच्या पाठीशी राहिलं पाहिजे ना. आता तो स्पेस हे दोन भाऊ परत एकदा घट्ट पकडण्यासाठी प्रयत्नशील आहेत. त्याच्यावर देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया की दोन भाऊ एकत्र आले, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना. माध्यमातली लोक मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारणार नाहीत असं होणार नाही. मुख्यमंत्री म्हणजे वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ द्या ना, तुम्ही त्याच्यात राजकारण कशाला पाहताय? काही दिवस थांबा, जशा जशा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येतील तुम्हाला वेगळं चित्र पाहायला मिळेल. याचा अर्थ काय, अमृता वहिनींनी जे काही वर्षापूर्वी सांगितलं होतं की हे म्हणजे ड्रेस कोड बदलून रात्री जे बाहेर जात होते रोज एक नेता फोडायला किंवा काय, तसंच कदाचित राज ठाकरे के ऊपर भी ये डोरे डालते होंगे असं म्हणायला हरकत नाही. सत्तेचं काहीतरी आमिष राज ठाकरेंना सुद्धा दाखवतील म्हणून एवढ्या कॉन्फिडन्सवर राज ठाकरे बोल म्हणजे फडणवीस बोलतायत राज ठाकरेंबद्दल. पण हे सगळं चित्र महाराष्ट्रात वेगळं असेल. पण दोन भावांनी जर ठरवलं, यांनी कितीही गप्पा हाणू द्या, काहीही होणार नाही. महाराष्ट्र कुणाच्या पाठीशी आहे, मुंबई कुणाच्या पाठीशी आहे, मराठी माणूस कुणाच्या पाठीशी आहे, याच्यावर सगळी सूत्र हलतील ना. पण सगळे अस्वस्थ आहेत, सगळे गंभीर पण आहेत, कारण चित्र मात्र वेगळं आहे आणि त्याचा धसका ह्यांनी घेतलाय हे नाकारता येणार नाही. पण अशी एकात पण मानसिकता नाही भाजपवाल्यांमध्ये. भाऊ एकत्र येत आहेत, येऊ द्या, एकत्र आले पाहिजे, घेऊ द्या त्यांना महाराष्ट्र हातात, प्रयत्न करू द्या. अरे तुमच्याकडे तर केंद्रातली आणि राज्यातली सत्ता आहे ना, तुम्ही काय सहज दुसऱ्यांना सत्ता मिळू देणार आहेत का? तरी सुद्धा लोकसभेला ते करता नाही आलं, विधानसभेला त्यांनी करून दाखवलं. स्थानिक स्वराज्य संस्थेला काय करतील हे मतदार ठरवतील. बाकी दोन भाऊ एकत्र आले, ज्यांना आनंद वाटायचा असेल त्यांना वाटलं असेल, महाराष्ट्राला मात्र बरं वाटलं असावं असा माझा एक समज आहे. तुम्हाला काय वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय. शेअर करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.